येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि आपल्या नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. तो व्हेरी गुड आफ्टरनून, नमस्कार, राम राम. अपेक्षा करतो मी सगळे विद्यार्थी कन्सिस्टंटली अभ्यास करत असणार आणि दोन हजार पंचवीसमध्ये सिलेक्शन घेण्याचं जे आपले ध्येय आहे त्या योग्य मार्गावर तुम्ही तुमचा अभ्यास सुरू असणार आणि तेवढे एफर्ट्स घेऊन तुमचे प्रयत्न दोन हजार पंचवीसच्या सिलेक्शनसाठी तयार असणार. ओके, मग सिलेक्शन हवं असेल तर जाहिरात अपेक्षित आहे. ओके, ज्याप्रमाणे अपडेट्स मिळत आहे, ज्याप्रमाणे सगळे टेलिग्रामवरती हे चर्चा सुरू आहे, ओके, की डब्ल्यू आर डी येणार, डब्ल्यू सी डी येणार, महानगरपालिकेच्या जाहिराती येणार, पी डब्ल्यू डीची सुद्धा जाहिरात येणार. ओके, तर ह्या सगळ्या जाहिराती कधीपर्यंत येऊ शकतात, ओके, आणि त्याची एक्झाम कधी राहू शकते, हा सगळ्यात मोठा मुद्दा या ठिकाणी. ओके, तर या ठिकाणी एक्झॅक्ट डेट तर आपल्याला कुठल्याही ॲडव्हर्टाइजमेंटची सांगता येणार नाही, बट येस, ओके, आपण जे आता तीन टप्प्यामध्ये या सगळ्यांना आता डिवाइड करणार आहे. ओके, तीन टप्प्यांमध्ये आपण या जाहिरातींना आता डिवाइड करणार आहे आणि तिथून आपल्याला माहीत पडणार आहे त्या तीन टप्प्यापैकी एका टप्प्यात तर जाहिरात येणारच, तीनपैकी एका टप्प्यात तर जाहिरात येणार आणि त्या टप्प्यानुसार मग आपली एक्झाम कधी राहू शकते याचा अंदाज जर आपल्याला भेटला तर आपल्या प्रिपरेशनची स्ट्रॅटेजी आपल्याला योग्य प्रकारे बनवता येणार. ओके जी, आपण तर सगळ्यात पहिले तर वेट करायलाच नाही पाहिजे, कारण की आपल्याला माहिती आहे चार चार पाच पाच महिने सहा सहा महिने आपल्याला अभ्यासाला लागतातच. ओके, आणि दोन हजार पंचवीसमध्ये एक्झाम तर होणारच एवढं माहिती आहे. ओके, म्हणून आपण तर प्रिपरेशन आधीच सुरू करायला पाहिजे, आतापासूनच सुरू करायला पाहिजे. बट ठीक आहे, एक थोडं माइंडसेटमध्ये, ओके, डोक्यामध्ये जर कल्पना असली तर प्रिपरेशनमध्ये आणखी डेडिकेशन वाढतं आणि त्या प्रकारे मग आपण चांगल्या प्रकारे आणखी रिव्हिजन आणि आपला अभ्यास करू शकतो. तर या संदर्भातला आपला आजचा व्हिडिओ आहे की बहुप्रतीक्षित W R D, W C D, P W D आणि महानगरपालिकेच्या परीक्षा म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार आणि यांच्या परीक्षा कधी होणार. ओके, तर याबद्दल आपण आज निवांत सगळ्या प्रकारे डिस्कशन करू. तीन टप्प्यापैकी एका टप्प्यात तुमचा पेपर मात्र नक्की होणार आणि याच्यामध्ये ॲडिशनल आपण एम जे पी जे आहे, ओके, महाराष्ट्र जलप्राधिकरण विभाग, ओके, याची सुद्धा जाहिरात कधी येणार याचं सुद्धा मी या ठिकाणी ॲड ऑन केलेलं आहे. तर सेशनला लाईक नक्की कराल अशी अपेक्षा मी सगळ्या विद्यार्थ्यांपासून ठेवतो. सुरुवात करतो आपल्या आजच्या व्हिडिओची. ओके, तत्पूर्वी जो आपला मागे छत्रपती Sambhaji Nagar येथे फ्री Offline Seminar आपण शेड्यूल केलेला होता. ओके, पावसाच्या कारणाने त्याला आपल्याला पोस्टपोन करावा लागला होता, पण आता याची एक फिक्स डेट आपण ठरवलेली आहे की अकरा जुलै, कधी रे, अकरा जुलैला तुमचा छत्रपती Sambhaji Nagar येथे माझा फ्री ऑफलाईन सेमा सेमिनार असणार आहे. ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने हा सेमिनार असणार नाही, फ्री ऑफ कॉस्ट हा सेमिनार आहे. ओके, पुढे येणारा दोन हजार पंचवीस मध्ये ज्या कोणत्या एक्झाम तुमच्या येणार आहे याला कशा प्रकारे टॅकल करायचं आणि कशा प्रकारे दोन हजार पंचवीस मध्ये सिलेक्शन घेऊ शकता, ओके, याची स्ट्रॅटजी अकरा जुलै छत्रपती संभाजीनगरच्या विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. सकाळी अकरा वाजता हा सेमिनार असणार आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. ज्याही विद्यार्थ्यांना सेमिनार अटेंड करायचं आहे त्यांनी फक्त डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक टाकलेली आहे, पट फक्त जाऊन रजिस्ट्रेशन तुम्हाला करायचं आहे, जेणेकरून सेमिनारला तुम्हाला बसण्यासाठी एलिजिबल केल्या जाणार. ओके, आता सुरुवात करतो माझ्या व्हिडिओची. W R D, W C D आणि महानगरपालिका. महानगरपालिकेचा आता कालच्या डेटमध्ये पूर्णच्या पूर्ण आराखडा देखील आलेला आहे. ओके, किती जागा आहे आणि काय आहे सगळ्या महानगरपालिकेचा आलेला आहे. आता लक्षात घ्या, डब्ल्यू आर डी सगळ्यात पहिले आपण बोलू डब्ल्यू आर डी आणि डब्ल्यू सी डीचं. Okay, water resource department and water conservation department. आता लक्षात घ्या, सगळ्यात आधी जर कोणती जाहिरात येणार इंजिनिअरिंग पर्पजनी तर असं वाटतंय की डब्ल्यू आर डी सगळ्यात आधी येणार. ओके, त्यानंतर एम जी पी येणार आणि त्यानंतर डब्ल्यू सी डी येणार. पण होऊ शकते, ओके, डब्ल्यू सी डीची जाहिरात सुद्धा आता डब्ल्यू आर डीच्या आधी येऊ शकते. ओके, त्या संबंधित विभागांचे जे मंत्री आहेत त्यांचं सुद्धा ओके ट्विट आणि पोस्ट या ठिकाणी आलेला आहे की लवकरात लवकर तात्काळ डब्ल्यू सी डीची सुद्धा जे कोणते साडेसात हजार टोटल पदे त्या ठिकाणी आहे, ओके, जवळपास त्यांची जाहिरात येणार. पण आपण आता सध्या चर्चा करू डब्ल्यू आर डी बद्दल. ओके, हा आता डब्ल्यू आर डी लक्षात घ्या, डब्ल्यू आर डीला आपण तीन कॅटेगरी म्हणजे सगळ्यांनाच महानगरपालिकेच्या जाहिरातीच्या तीस दिवसातच येणार, सगळ्या ज्या कोणत्या उरलेल्या नाही त्यांच्या सगळ्या जाहिराती तीस दिवसात. मेन जो आपला मुद्दा आहे तो आहे W R D W C D. आता लक्षात घ्या, मुद्दा असा आहे की सगळ्यात पहिले त्याला आपण तीन कॅटेगरीमध्ये डिवाइड केलो. अपकमिंग थर्टी डेज, एक तर पहिले आता या तीस दिवसामध्ये जाहिरात येऊ शकते, नाही तर पुढच्या पंचेचाळीस दिवसामध्ये येऊ शकते, आणि लास्टली सगळ्यात शेवटली ओके पुढचे दोन महिने सुद्धा त्याला आणखी लागू शकते. एक तर तीस दिवसात पण जाहिरात येणार, फोर्टी फाईव्ह डेज मध्ये पण येणार किंवा सिक्स्टी डेज मध्ये पण येणार. असं नाही एकदम पुढच्या दहा दिवसातच जाहिरात येतील बा, अजिबात नाही, कमीत कमी आणखी तीस दिवस तरी लागतील. ओके, मग जर तुमची डब्ल्यू आर डी डब्ल्यू सी डीची जाहिरात पुढच्या तीस दिवसात आली, ओके, तर डेट ऑफ ऍडव्हर्टाइजमेंट त्या ठिकाणी काय राहतील, सात ऑगस्ट पर्यंत तुमची ही जाहिरात येणार. मग किती ऑगस्ट पर्यंत, मी असं नाही म्हणत की सात ऑगस्टलाच येणार, सात ऑगस्ट पर्यंत येणार जर या टप्प्यात काम झालं तर. ओके, आणि तुमचा पेपर जो राहतील मग त्यावेळेस डब्ल्यू आर डीचा तो राहील ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या दरम्यान. ओके, मग जर याच्यात काही अडथळा आला तर आणखी दहा पंधरा दिवस तुमच्या जाहिरातीसाठी वाढणार. ओके, आणखी जाहिरातीसाठी वाढणार. मग जर पुढच्या पंचेचाळीस दिवस त्याला लागले फोर्टी फाय डेज, तर मग तुमची जाहिरात मे बी एक्सपेक्टेड आहे की बावीस ऑगस्ट पर्यंत येणार. बावीस ऑगस्ट पर्यंत कोणत्या डेटला ती जाहिरात येणार. आणि असं जर झालं तर मग तुमचा पेपर मात्र ऑक्टोबरमध्ये राहणार नाही, मग तो शेड्यूल होणार नोव्हेंबरमध्येच.
ओके, आणि जर त्यातही जर काही प्रॉब्लेम आले, म्हणजे अजून तो आता असे प्रॉब्लेमवाला जो सगळ्या टेक्निकल जो हे होता, जे काही समस्या होत्या जाहिरात न येण्यामागते, त्या सगळ्या तर सॉल्व्ह झालेल्या आहे. ओके, इथपर्यंत एक्सपेक्ट आहे की इथपर्यंत मोस्ट प्रॉबेबली हे जाणार, पण याच्यानंतर साठ दिवस म्हणजे नक्की तर त्याच्यामध्ये आणखी काही समस्या आल्या, आणखी काही प्रॉब्लेम्स आले तर मग ते साठ दिवसापर्यंत सुद्धा जाणार. आणि असं जर झालं तर मग डब्ल्यू डी जाहिरात येऊ शकते आठ सप्टेंबरपर्यंत. आठ सप्टेंबरपर्यंत कधी म्हणजे बा ऑगस्ट नंतर सप्टेंबरचा सुद्धा आपल्याला जाहिरातीसाठी वेट करावा लागणार. ओके, आणि मग अशा केसमध्ये तुमचा पेपर राहणार एक तर नोव्हेंबरच्या एंड किंवा डिसेंबरला, नोव्हेंबर ते डिसेंबर. पण या टप्प्याची वाट बघायला मे बी मिळणार नाही. ओके, या पहिल्या दोन टप्प्यामध्येच जाहिरात येण्याची पूर्ण आणि पूर्ण अपेक्षा आहे. ओके, पूर्ण असं दिसून यायला लागलंय की या दोन टप्प्यापैकी एका टप्प्यामध्येच, पहिल्या दोन टप्प्यामध्येच तुमच्या जाहिराती येणार. ओके, हां, नाही एम पी सी बाकी एक्झाम घेणार आहे. ओके, पण आपल्या ज्या गट ब आणि गट क आहे त्या सरळ सेवेमार्फतच होणार त्या ठिकाणी. ओके, बट त्या जर एम पी सी कडे गेल्या तर मग यस, मग तर स्मूथली सगळ्या प्रोसेस होणार. ओके, पण हे जे दोन टप्पे या ठिकाणी, या दोन टप्प्यातच तुमची जाहिरात या ठिकाणी अपेक्षित आहे. आता लक्षात घ्या, मग हे झालं तुमचं कशाबद्दल, डब्ल्यू आर डी बद्दल आणि महानगरपालिकेबद्दल. मग तिथून आधी तर डब्ल्यू आर डीच येणार, त्याशिवाय महाराष्ट्र जलप्राधिकरण विभागाची जाहिरात येणार नाही, त्याच्यानंतर येणार. ओके, त्याच्यानंतर किती, तर वीस दिवस अपेक्षित आहे, पंधरा ते वीस दिवस, बट एक महिना सुद्धा त्या ठिकाणी लागू शकतो. म्हणजे जर आता अपकमिंग आपण थर्टी डेज जर पकडले, पुढचे थर्टी डेज, ओके, तर या ठिकाणी आपण काय म्हटलं तर सात सप्टेंबरला जर तुमची डब्ल्यू आर डी, सात ऑगस्टला काय येणार तुमची डब्ल्यू आर डी येणार होती, त्याच्यात तुम्ही आणखी ॲडिशनल एक महिना ऍड करा, आणखी ॲडिशनल हे हे विसरून जा अपकमिंग थर्टी डेज वगैरे. ओके, डब्ल्यू आर डी आल्यानंतर डब्ल्यू आर डी जर या पहिल्या टप्प्यात आली ना, या पहिल्या टप्प्यात जर डब्ल्यू आर डी ची जाहिरात आली तर मग एम जी पी सात सप्टेंबर पर्यंत येणार. सात ऑगस्टला काय येणार मग तुमची for example W R D. Okay, तिथनं आणखी एक महिना पकडायचा महाराष्ट्र जलप्राधिकरण विभागाची जाहिरात येण्यासाठी, आणि त्याचा पेपर राहतील तुमचा नोव्हेंबर महिन्यामध्ये, बरोबर आहे. तसंच जर डब्ल्यू आर डी ला वेळ लागला आणि डब्ल्यू आर डी जर दुसऱ्या टप्प्यात आली म्हणजे बावीस ऑगस्ट पर्यंत जर डब्ल्यू आर डी ची जाहिरात आली, ओके, सात ऑगस्ट ते बावीस ऑगस्टच्या दरम्यान जर डब्ल्यू आर डी ची जाहिरात आली तर त्यावेळेस तुमचा एम जे पी ची जाहिरात येणार बावीस सप्टेंबरला, आणखी तिथून तुम्हाला वीस दिवस तर कमीत कमी लागणारच, त्यावेळेस पेपर राहतील नोव्हेंबर ते डिसेंबर. आणि जर हेच डब्ल्यू आर डीचा सुद्धा डब्ल्यू आर डी च्या एक्झाममध्ये सुद्धा जर काही अडथळे आले जाहिरात रिलीज करण्यासाठी, तर ओके, मग हे जर तिसऱ्या टप्प्यात म्हणजे डब्ल्यू आर डी जर फॉर एक्झाम्पल आठ सप्टेंबर पर्यंत डब्ल्यू आर डीची जाहिरात आली, याही टप्प्यात आली नाही, बावीस ऑगस्ट ते आठ सप्टेंबरच्या मधात जर तुमची जाहिरात आली तर त्या ठिकाणी तुमचं एम जे पीची जाहिरात येणार ऑक्टोबर महिन्यापर्यंत, मग आपल्याला याची वाट बघायला मिळणार. ओके, म्हणून म्हणतो की दोन टप्प्यामध्येच डब्ल्यू आर डीची जाहिरात येण्याची पूर्ण आणि पूर्ण अपेक्षित आहे. आणि जर या दोन टप्प्यातच जाहिरात आली तर मग यस एम जी पी सुद्धा त्या सप्टेंबरपर्यंतच तुमची एम जी पी सुद्धा येणार. जर तिसऱ्या टप्प्यात डब्ल्यू आर डी गेलं तर मग एम जी पी सुद्धा ऑक्टोबर महिन्यापर्यंत जाणार आणि त्यावेळेस तुमचा पेपर होणार डिसेंबर ते जानेवारीमध्ये. कशाचा, तर एम जी पीचा.
लक्षात येत आहे. मग डिसेंबरपर्यंत आपल्याला पेपर तुमचा त्या ठिकाणी होणार. पण एम जी पीचे सुद्धा, एम जी पी बद्दल तेवढी अजूनही हे नाही, ओके, पण डब्ल्यू आर डी मात्र या पहिल्या दोन टप्प्यामध्येच येण्याची पूर्ण आणि पूर्ण अपेक्षा आहे, या पहिल्या दोन टप्प्यामध्येच. आणि याच्यात जर W R D W C डीचं महानगरपालिकेचं आलं तर एम जी पी सुद्धा या पहिल्या दोन टप्प्यामध्येच होणार. म्हणून आपण अपेक्षा करूया की कुठल्याही प्रकारच्या समस्या, ओके, कारण की भरपूर वेळ झालेला आहे, विद्यार्थी वाट बघून बघून त्याचा ओके थकून गेलेला आहे, म्हणजे अभ्यास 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 ओनली, ओके. पण विद्यार्थ्यांना सुद्धा आता त्या जाहिरातीची खूप जास्त गरज आहे, ओके, विभागाला सुद्धा गरज आहे, कारण की विभागामध्ये सुद्धा आतापर्यंत काय रे खूप जास्त ओके तणाव त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, कारण की इंजिनियर काम करण्यासाठी त्या ठिकाणी नाही, खूप मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणून हे पदभरती लवकरात लवकर करणे फार जास्त अपेक्षित आहे, ओके, आणि गरज आहे. जसे की तुम्ही न्यूज बघू शकता, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळात तब्बल पाच हजार आठशे सतरा पदांचा अनुशेष आणि सर्वाधिक जागा स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकांची सर्वाधिक पदे रिक्त. बघा, म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट ज्याला आपण म्हणतो, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्य सहाय्यकाची तब्बल एक हजार चौपन्न पदे मंजूर आहे. प्रत्यक्षात दोनशे पस्तीस सहाय्यक कार्य करत असून सुमारे आठशे एकोणीस पदे रिक्त आहे म्हणते. ओके, सर्वात मोठे पाटबंधारे विभागामध्ये स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंटचे पदे रिक्त आहे. ओके, हे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणि सगळ्या विभागामध्ये आहे, नागपूर, ओके, अमरावती, त्याच्यानंतर सगळ्या याच्यामध्ये, ओके, सगळ्या डिव्हिजनमध्ये या जागा या ठिकाणी रिक्त आहेत. ओके, आपण त्याबद्दलचं एक ट्वीट सुद्धा या ठिकाणी केलेलं होतं मागे. ओके, जलसंपदा विभागातील अपूर्व अधिकारी संख्या आणि पदभरतीबाबत सर्व विद्यार्थी मागणी करत आहे, तरी आदरणीय गिरीश महाजन साहेब जलसंपदा विभागात जेई आणि सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाची भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करण्यात यावी व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना ओके या ठिकाणी न्याय द्यावा. या संदर्भात आपण ट्वीट सुद्धा केलेलं होतं, पेपरमध्ये सुद्धा आलेलं होतं, जलसंपदा पदातील रिक्त पदे भरा. आणि हे कोणाचा उच्च न्यायालयाचे राज्य सरकारांना हे आदेश होते या ठिकाणी की त्या विभागामध्ये लवकरात लवकर पदभरती करण्यात यावी. न्यूजवरती सुद्धा हे गोष्ट आहे, जलसंपदा विभागात लवकरात लवकर मेगा भरती होणार. ओके, त्याच संदर्भात आपण ते तीन टप्पे या ठिकाणी ठेवलेले आहे. पहिल्या दोन टप्प्यातच येणार याची शंभर टक्के आपल्याला अपेक्षा आहे. ओके, आणि असं वाटत पण आहे की येऊन जाणार आता, कारण की हे जे लोड या ठिकाणी विभागावरती वाढलेलं आहे मीडियाद्वारे, ओके, त्याच्यानंतर न्यूज एजन्सीद्वारे वगैरे, ओके, स्वतः न्यायालयाचे सुद्धा आदेश त्या त्यांना आलेले आहे, ते येणार आणि त्या प्रकारे त्या डिपार्ट विभागामध्ये काम सुद्धा सुरू आहे. ओके, तर लवकरात लवकर येणार हे तर अपेक्षित आपल्याला आहे. आणखी जास्त त्यामध्ये काही प्रॉब्लेम येऊ नये, बस हीच आपल्याला अपेक्षा या ठिकाणी आहे. हे तर आपण बघितलं आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य रिक्त पदे पंधराशे पस्तीस, ओके, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक रिक्त पदे दोन हजार चारशे छप्पन्न आणि जे अपेक्षित जाहिरात जी येणार ते आपल्या आठशे सत्त्याण्णव पदांसाठी येणार आहे जलसंपदा विभागासाठी. ओके, अपेक्षित जे आहे ते आठशे सत्त्याण्णव पदांची जाहिरात असणार.
जलसंधारणमध्ये बघा, जलसंधारण विभागात होणार आठ हजार सातशे सदुसष्ट पदांची भरती, राज्यातील सुशिक्षित तरुणांना मिळणार दिलासा. ओके, आपले माननीय जे मंत्री साहेब आहेत त्यांचे संजय राठोड साहेब, ओके, यांची सुद्धा आहे पोस्ट सुद्धा आहे आणि ट्विट सुद्धा आहे. ओके, त्या तीन ते चार दिवसाआधीचं हे पोस्ट त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहे. आठ हजार सातशे सदुसष्ट पदांची भरती होणार, ओके, अशी शाश्वती त्या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. तर येस, जलसंधारण विभागाची सुद्धा जाहिरात लवकरात लवकरच येणार. ओके, पण आधी तरी असं वाटतं आता की आधी डब्ल्यू आर डी येणार किंवा होऊ शकते मे बी दोन्ही, म्हणजे एक थोडा टाइम डिफरन्स घेऊन थोडे दो दोन्ही पण येतील, बट डब्ल्यू आर डीचे चान्सेस सगळ्यात जास्त आहे लवकरात लवकर या ठिकाणी यायचे. ओके, परत हे डब्ल्यू सी डी संदर्भातलं ट्यूब जे आपण ट्विट केलं होतं, डब्ल्यू सी डीमध्ये तीन हजार पदे रिक्त, त्या संदर्भातली गोष्ट. जलसंधारण विभाग अनास्थेचा बळी, ओके, कारण की त्यामध्ये सगळ्यात जास्त वॅकन्सी असून सुद्धा खूप जास्त कामाचं लोड त्या ठिकाणी अधिकाऱ्यांवरती वाढलेलं आहे, म्हणून लवकरात लवकर ही पदभरती करण्याची मागणी मोठ्या प्रमाणात आता उठत आहे. ओके, अभियंत्याची पदभरती लवकरच, हे सगळं तुम्हाला सांगितलेलं ऑलरेडी आहे. ओके, विविध विभागांची रिक्त पदे प्राधान्याने भरणार, मंत्री संजय राठोड अधिकाऱ्यांकडून आढावा. ओके, मंत्री साहेबांचंच म्हणणं आहे की लवकरात लवकर हे पदभरती त्या ठिकाणी ते प्राधान्याने करणार आहेत. म्हणून सगळ्या गोष्टी एकदम आता म्हणजे असं वाटतंय की लवकरात लवकर ज्या अपडेट्स येत आहेत, ज्या प्रकारे काम सुरू आहे, त्या प्रकारे असं वाटत आहे की लवकरात लवकर या तुमच्या सगळ्या जाहिराती येऊन जाणार. ओके, हां, मग आता लक्षात घ्या पुढे. आणि ह्या बाकी सगळ्या महानगरपालिकेच्या जाहिराती, महानगरपालिकेचा पूर्णच्या पूर्ण आढावाच या ठिकाणी आलेला आहे. ओके, जसं की आपण बघितलं वसई विरार शहर महानगरपालिका एकूण मंजूर झालेली पदे, पदभरती करण्यासाठी मागणी केलेल्या पदांची संख्या म्हणजे किती पदं भरायची आहे, किती मागणी आलेली आहे, अकराशे बावीस जागा. ओके, त्यानंतर भिवंडी महानगरपालिका दोनशे सत्तावन्न जागांची पदभरती करण्याची मागणी या ठिकाणी झालेली आहे. ओके, नाशिक महानगरपालिका एकूण सहाशे एक्क्याण्णव एकाहत्तर पदे, ओके, पदभरती करण्याची मागणी. त्याच्यानंतर धुळे महानगरपालिका एकशे सव्वीस, जळगाव महानगरपालिका चारशे पंचा पन्नास, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका पाचशे शहाऐंशी, लातूर शहर महानगरपालिका एक्क्याऐंशी, मीरा भाईंदर महानगरपालिका तीनशे सोळा, बृहमुंबई महानगरपालिका आठ हजार चारशे नव्वद. आपला तर नुकताच यामध्ये पेपर झालेला आहे, पण याच्यामध्ये फक्त इंजिनिअरिंगचे पद नसतात, बाकी सगळ्या संवर्गातले पण पदं असतात. पुणे महानगरपालिका तीनशे वीस, नागपूर महानगरपालिका आठशे त्रेपन्न, नांदेड वाघाड शहर महानगरपालिका दोनशे, नवी मुंबई महानगरपालिका नऊशे अठ्ठ्याऐंशी, ठाणे महानगरपालिका एक हजार तीनशे अडोतीस, कल्याण डोंबिवली महानगरपालिका एक हजार अठ्ठेचाळीस, औरंगाबाद महानगरपालिका ओके एकशे तेवीस, छत्रपती संभाजीनगर महानगर महानगरपालिका एकशे तेवीस. ओके, यातल्या काही जरी जाहिराती ऑलरेडी आलेल्या आहे आणि काही जाहिराती ज्या पेंडिंग आहे त्या आता येणार म्हणजे येणार. उल्हासनगर महानगरपालिका एकशे छप्पन्न, इचलकरंजी महानगरपालिका सहाशे बेचाळीस, अमरावती महानगरपालिका चारशे पंच्याऐंशी, अहमदनगर महानगरपालिका एकशे चौऱ्याऐंशी, त्यानंतर चंद्रपूर शहर महानगरपालिका एकशे बारा, कोल्हापूर महानगरपालिका एकशे ब्याऐंशी, मालेगाव महानगरपालिका सहाशे चौदा, परभणी अठ्ठावन्न, पिंपरी चिंचवड एक हजार पाचशे अठ्याहत्तर आणि सोलापूर महानगरपालिका तीनशे चाळीस अशा टोटल ज्या जागा आहेत ते बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी. संपूर्ण महानगरपालिका पकडला तर बावीस हजार तीनशे एक्क्याऐंशी ओके पदभरतीची मागणी करण्यासाठी एवढ्या व्हॅकन्सी त्या ठिकाणी पाठवण्यात आलेल्या आहे. म्हणून सगळ्या विद्यार्थ्यांना परत विनंती करतो की तुमचा अभ्यास सोडू नका, तुमचं ध्येय सोडू नका. जाहिरात येणार, डिले झाला मान्य आहे, ओके, पण जाहिरात येणार. पण आपण जाहिरातीची जर प्रतीक्षा केली, ऑब्व्हियसली सगळ्यांना असं वाटतं की जाहिरात यायला पाहिजे, कोणाला असं वाटत नाही, सगळ्यांना वाटतं की जाहिरात लवकरात लवकर आली पाहिजे. ओके, पण आता ज्या प्रोसेस सुरू आहे त्याप्रमाणे वाटत आहे की लवकरात लवकर तुमची जाहिरात येणार. ओके, आणखी आपल्याला काही ट्विटर कॅम्पेनिंग करण्याची गरज पडली तर आपण नक्की करूया. ओके, तसंच संपूर्ण विभागाला देखील हात जोडून परत नम्र विनंती करतो, ओके, की खूप जास्त डिले न होता किती तात्काळ तुम्ही आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना ओके लवकरात लवकर जाहिरात आणून देऊ शकता, ती जाहिरात लवकरात लवकर आणावी, जेणेकरून महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात हा न्याय मिळणार. ओके, आणि त्यांचे स्वप्न, त्यांचे ध्येय हे दोन हजार पंचवीस मध्येच पूर्ण होणार. ओके, म्हणून जे प्रतीक्षित जाहिरात आहे, बहुप्रतीक्षित, खूप जास्त वेळ या ठिकाणी ऑलरेडी झालेला आहे, आता वेळ होईल नाही याची तुम्ही सगळे विभाग काळजी घेणार आणि लवकरात लवकर विद्यार्थ्यांना न्याय देणार, अशी सगळ्या विद्यार्थ्यांपासनं मी तुमच्या सगळ्या विभागांना नम्र विनंती करतो. ओके, आणि तुम्हाला देखील सांगतो की जाहिरात येणार, ओके, त्याचा प्रश्न नाही, पण आपला अभ्यास नक्की तुम्ही तसा सुरू ठेवायला पाहिजे जसा तुमचा सुरू असेल. ओके, हां, आता लक्षात घ्या, तुमच्या विद्यार्थ्यांसाठी आपण एक गोष्ट लॉन्च केली आहे. ओके, स्कॉलरशिप टेस्ट आपण लॉन्च केली आहे. भरपूर विद्यार्थ्यांना बॅचेस वगैरे लावायचे असतात, पण पैसा नसल्या कारणाने, इकॉनॉमिकल कंडिशन, फायनान्शियल कंडिशन थोडी स्टेबल नसल्या कारणाने आपण ह्या गोष्टींचा अभ्यास करू शकत नाही. त्यामुळे शंभर टक्क्यापर्यंत तुम्हाला आता आपल्या the infinity अकॅडमीमध्ये शंभर टक्क्यापर्यंत आता तुम्हाला स्कॉलरशिप भेटणार, शंभर टक्के. ओके, पूर्णच्या पूर्ण जे आपली ट्युशन फी असणार हे तुम्हाला झिरो पर्सेंट, एक रुपयानं भरता तुम्ही आपल्या बॅचेसमध्ये, क्लासेसमध्ये ऑनलाईन ॲडमिशन घेऊ शकता. ओके, तर स्कॉलरशिप टेस्ट अंतिम शस्त्र बॅच, कारण की हे डो सगळ्या ज्या आपण आता या गोष्टी बघितल्या, okay, September, October, November favourable महिने आहेत. ओके, या महिन्यात तुमचे पेपर होणारच, W R D, W C D महानगरपालिका, ओके, यांचे पेपर होणारच. ओके, हां, आता पूर्व म्हणते P W D, P W डीला आणखी वेळ आहे रे बाबांना, पी डब्ल्यू डीला आणखी वेळ आहे, ती ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत जातील, जाहिरात यायलाच. ओके, हां, तर या सगळ्या एक्झामसाठी एकच बॅच आता अंतिम शस्त्र बॅच, ओके, आपली सोळा जुलैपासून सुरू होत आहे. आणि ह्या मोठ्या रिक्रूट बॅचला, ओके, इतक्या मोठ्या बॅचला, कारण की त्याची ट्युशन फीस सुद्धा फार जास्त आहे, कारण की त्याच्यामध्ये सोळाही सब्जेक्ट आपल्याला शिकवायचे आहे, टोटल नॉन टेक्निकल शिकवायचं आहे. मग या बॅचेसला जर तुम्हाला काही ओके सवलत पाहिजे असेल किंवा शंभर टक्के स्कॉलरशिप पाहिजे असेल तर त्या ठिकाणी आपण <coughs> त्या बॅचसाठी स्कॉलरशिप टेस्ट लॉन्च केली आहे. डब्ल्यू आर डी दोन हजार पंचवीसची जे अंतिम शस्त्र बॅच आहे यासाठी शंभर टक्के स्कॉलरशिप टेस्ट आपण लॉन्च केलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला शंभर प्रश्न विचारले जाणार.
ओके, शंभर प्रश्नापैकी ऐंशी प्रश्न जे तुमचे असणार ते टेक्निकलचे असणार आणि वीस प्रश्न जे तुमचे असणार ते नॉन टेक्निकलचे असणार. दोनशे मार्काचा पेपर असणार, एकशे वीस मिनिटं दोन तासात तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे पेपर आणि हा पेपर तुम्ही घरी बसून सॉल्व्ह करू शकता. ओके, टोटली हा ऑनलाईनमध्ये हा पेपर असणार आहे आपल्या ॲपवरती. ओके, आपल्या ॲपवरून तुम्हाला पेपर द्यायचा आहे. Okay, technical non technical combine असणार. मग तुम्हाला मिळालेल्या मार्कनुसार तुम्हाला या ठिकाणी स्कॉलरशिप प्रोव्हाइड केल्या जाणार, ज्यामध्ये शंभर टक्के स्कॉलरशिप आहे, ऐंशी टक्के स्कॉलरशिप आहे, पंच्याहत्तर टक्के स्कॉलरशिप आहे, पन्नास टक्के स्कॉलरशिप आहे आणि चाळीस टक्के स्कॉलरशिप आहे. ओके, तर ही स्कॉलरशिप तुमच्या मार्कनुसार तुम्हाला डिसाईड केल्या जाणार. सोळा जुलैला ही बॅच सुरू होत आहे, पण बारा जुलैला तुम्हाला हा पेपर द्यायचा आहे. ओके, बारा जुलैला हे टेस्ट असणार आहे. मग ज्याही विद्यार्थ्यांना ही स्कॉलरशिप टेस्ट जॉईन करायची आहे, ओके, तुम्हाला काय करायचं आहे रे, तुम्हाला डिस्क्रिप्शनला लिंक दिसत असेल. ओके, डिस्क्रिप्शनला तुम्हाला लिंक दिसत दिसत असेल किंवा डायरेक्टली तुम्ही आपल्या ॲपवरून या अंतिम शस्त्र बॅचची जी आपली मेगा स्कॉलरशिप टेस्ट आहे ना, यासाठी एनरोलमेंट करू शकता. ओके, फक्त आणि फक्त ट्वेंटी वन रुपीज या एक्झामची फीज आहे. एकवीस रुपये देऊन तुम्ही हा पेपर जॉईन करू शकता आणि शंभर टक्क्यापर्यंत तुम्ही या बॅचमध्ये स्कॉलरशिप घेऊ शकता. ओके, मग ज्याही विद्यार्थ्यांना यासाठी रजिस्ट्रेशन करायचे आहे त्यांनी तुम्ही डायरेक्टली आपल्या ॲपवरती जाऊन किंवा डिस्क्रिप्शनला सुद्धा तुम्हाला बघा, डिस्क्रिप्शनला सुद्धा तुम्हाला लिंक दिसत येईल, लाईव्ह चॅट सेक्शनवरती तुम्हाला लिंक दिसत आहे. ओके, डिस्क्रिप्शनला पण ॲड केलेली आहे आणि लाईव्ह चॅटवरती पण, त्या लिंकवर जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. ट्वेंटी वन रुपीज भरून तुम्ही एनरोलमेंट करू शकता या आपल्या स्कॉलरशिप टेस्टसाठी. बारा जुलैला तुमचा हा पेपर पूर्ण हा असणार आहे, लक्षात घ्यायचं आहे. जर तुम्हाला नाही काही समजलं तर तुम्ही directly eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती सुद्धा कॉल करून तुम्ही ओके त्या स्कॉलरशिप टेस्टसाठी एन्क्वायरी वगैरे तुम्ही सगळं करू शकता. ओके, तर अशा प्रकारे संपूर्ण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. ही असणार आहे आपली संपूर्ण अंतिम शस्त्र batch for W R D दोन हजार पंचवीस, ज्यामध्ये ऑनलाईन ऑफलाईन मोडमध्येच या सगळ्या गोष्टी होणार. ओके, सगळ्या गोष्टी ऑनलाईन ऑफलाईन, रेकॉर्डेडमध्ये काहीही राहणार नाही, कारण की जर सिलेक्शन घ्यायचं आहे ओके तर नवीन वेनी काहीतरी कन्सेप्ट शिकावे लागतील, पूर्ण सोळाही सब्जेक्टचा अभ्यास त्या प्रकारे करावा लागेल आणि नॉन टेक्निकल सुद्धा त्याच लेवलने आपल्याला परफॉर्म करावं लागणार. काही अडचण असल्यास eight six eight six three four nine four nine four. बारा जुलै परत सांगतोय, बारा जुलैला तुमचा पेपर असणार, पेपरच्या मार्कनुसार तुम्हाला स्कॉलरशिप प्रोव्हाइड केल्या जाणार आणि सोळा जुलैपासून तुमची बॅच सुरू होणार. ओके, पण त्या स्कॉलरशिप टेस्टला देण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे. ॲपवरून सुद्धा तुम्ही डायरेक्टली करू शकता, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनला सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे आणि तसंच चॅट सेक्शनवरती सुद्धा तुम्हाला या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहे. आणखी काही अडचण असेल तर तीन नंबर आपल्याकडे आहे, तीन पैकी कुठल्या एका नंबरवरती कॉल करा आणि आपली क्वेरी सॉल्व्ह करा. ओके, टेस्टचा टाइम सकाळी अकराला असणार. ओके, टेस्ट कधी असणार? सकाळी अकरापासून तर सायंकाळी म्हणजे दुपारी तीन वाजेपर्यंत या चार तासामध्ये तुम्ही कधी तुम्ही तुमचा पेपर देऊ शकता, अकरा ते तीनच्या दरम्यान, आणि घरूनच तुम्हाला पेपर या ठिकाणी द्यायचा आहे. बरोबर आहे. चांगल्या प्रकारे पेपर टेक्निकल नॉन टेक्निकल दोन्ही आहे. ओके, तुम्ही फायदा घ्या त्या गोष्टीचा आणि जर तुम्हाला चांगले मार्क भेटले तर नक्की ओके तुम्हाला खूप मोठं डिस्काउंट त्या ठिकाणी शंभर टक्क्यापर्यंत पूर्ण तुम्हाला बॅच फीजमध्ये Scholarship देण्यात येतील. शंभर टक्के, तुमच्या मार्क्सनुसार ऐंशी टक्के, तुमच्या मार्क्सनुसार seventy five, then sixty and then fifty and forty पर्सेंटसुद्धा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much, bye bye, take care.